उन्हाळ्यामध्ये रोज रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण नाचणी वापरून छान असा उत्तप्पा बनवणार आहोत. अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. इथे आपण ही नाचणी एक दिवस पूर्ण पाण्यात भिजत टाकलेली, कारण नाचणी बारीक असते आणि ती लवकर भिजत नाही, नाहीतर ती कचकच लागते आणि शिजलीसुद्धा जात नाही. म्हणून आपण इथे ही नाचणी भिजत घालून एक वाटी नाच दोन वाटी नाचणी आणि एक वाटी उडदाची डाळ असे प्रमाण घेऊन मिक्सरला वाटून रात्रभर हे भिजत ठेवलेले.
या पद्धतीने बनवलेली
सकाळी आपण हे पहा किती ब्राऊन कलर आलेला आहे नाचणीचा याला, आणि या पद्धतीने छान पीठ आपले फुललेले आहे. आता आपण यामध्ये तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या मिक्स करायच्या आहेत. याचा आपण उत्तप्पा बनवणार आहोत. या अगोदर आपल्या चॅनलवरती नाचणीच्या पिठाचे आप्पे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही ते नक्की पहा. इथे आपण ओल्या पातीचा कांदा वापरणार आहे, त्यामुळे याची चव आणखीन वाढते. आता आपण इथे कांदा पण घेणार आहोत आणि त्याची ही हिरवी पात सुद्धा घ्यायची आहे. एक याची वेगळीच चव या उत्तप्प्यामध्ये उतरते. तुम्ही फक्त साधा कांदा घरचा असतो तो वापरला तरी पण चालेल. या पद्धतीने हे आपण बारीक कट करून घेतलेले आहे. इडलीचे आप्पे सुद्धा अत्यंत स्वादिष्ट आणि छान बनतात नाचणीच्या पिठाचे. उन्हाळ्यामध्ये नाचणीचे पदार्थ आपल्या आहारामध्ये त्याचा आवर्जून समावेश करावा. नाचणीचे आंबील, नाचणीचे आप्पे, इडली ही शरीराला ऊर्जा देणारे घटक या नाचणीमध्ये असतात. तर आता आपण इथे तुम्ही कोबी सुद्धा यामध्ये टाकू शकता, शिमला मिरची पण आपण हे जे घरात उपलब्ध आहेत तेच साहित्य इथे वापरलेलं आहे. गाजर, टोमॅटो आणि ओली कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर. इथे आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा आपण इथे मीठ टाकलेलं आहे. हे आता चांगलं फेटून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे. इथे चटणी बनवण्याची गरज नाही, कारण सर्व पदार्थ आपण यामध्येच टाकणार आहोत, त्यामुळे हा उत्तप्पा अगदी अप्रतिम बनतो. हळद टाकायची आहे, जिरे, तीळ टाकलेले आहे मी. तीळ पूर्ण तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण तिळामुळे चव खूप छान येते आणि थोडीशी पौष्टिकसुद्धा हा आपला उत्तप्पा बनतो. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण इथे तव्याला तेल लावलेले आहे आणि त्या तव्यामध्ये हे मिश्रण असं या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं गाजर, लाल तिखट आणि कोथिंबीर अशी वरतून टाकायची, म्हणजे छान आपला उत्तप्पा बनतो. झाकण ठेवून ह्या सर्व भाज्या शिजायला पाहिजे म्हणून आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सर्व छान प्रकारे भाजल्यानंतर हा डोसा उत्तप्पा असा कोरडा पडतो, सफेद दिसायला लागतो. थोडंसं तेल टाकायचं आहे वरतून आणि हे आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचं आहे. प्रेस करून आपल्याला ह्या परत एकदा ह्या साईडून दोन्ही साईडून छान आपला हा उत्तप्पा आता भाजलेला आहे. उत्तप्पा एकदम जाड असतो, इथे आपण हे पातळ बनवलेलं आहे कारण याची टेस्ट चांगली लागते. याच पद्धतीने आपण इथे दोन उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. ही दोन्ही साईडून छान भाजून घ्यायचं आहे आलटून पालटून. अशी ही खमंग स्वादिष्ट उत्तप्प्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये व्हिडिओ शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
तोपर्यंत.